घरी छान असा सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असा बेसनचा पराठा बनवला आहे. तर आता आपण त्याला छान असं मस्त लाटून घेऊया. तर आपला पराठा छान असा लाटलेला आहे. तर तावा छान असा मस्त गरम होत ठेवलेला आहे मी. तर आपला छान असा पराठा पूर्ण असे काटं जाडसर ठेवायचे नाही, एकदम पातळ असा लाटून घेतलेला आहे. तर आता आपण पराठा असा ताव्यावर शिजवून घेणार आहोत. तर मी पराठ्याला छान मस्त असं भाजून घेते. तर थोडं कडेला मी तेल सोडणार आहे. वरून पण थोडंसं ग्रीस करते.
असा ठेव ना मोबाईल थोडासा दूर. काय पाहिजे तीच मोबाईल धरते जाऊ घेते.
तर आपला पराठा असा छान मस्त असा एक बाजूने शिजत आहे. तर आपला पराठा असा मस्त असा एक बाजूने शिजलेला आहे. तर मी आता त्याला दुसऱ्या पण बाजूने छान असा मस्त शिजवून घेते.
कर गॅस बंद.
तर आपला पराठा असा छान मस्त दुसऱ्या पण बाजूने मी असा शिजवून घेते. तर आपला पराठा दुसऱ्या पण बाजूने छान असा मस्त शिजलेला आहे. तर आपला गरमागरम पराठा छान असा दह्यासोबत नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी आवडली का.